तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
अखेर प्रहार संघटनेच्या आंदोलनाची जिल्हा प्रशासनाने घेतली दखल. अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामांची आता होणार चौकशी. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती गठीत करण्याचे दिले निर्देश. अंजनगाव सुर्जी नगर परिषद अंतर्गत शहरात मोठ्या प्रमाणात कामे चालू असून ती कामे मर्जीतील कंत्राटदारांना देण्यात आले होते. मर्जीतील कंत्राटदार काम करत असताना निकृष्ट दर्जाचे होत असल्याच्या अनेक तक्रारी होऊन स्थानिक नगर परिषद प्रशासन कोणत्याही प्रकारची तक्रारीची दखल न घेतल्याने प्रहार संघटनेचे उपजिल्हा प्रमुख शंभू मालठाणे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. जिल्हा प्रशासनाने तक्रारीची दखल न घेतल्याने अखेर प्रहार संघटनेच्या वतीने पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलने आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले होते. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता आंदोलनाला सुरुवात होऊन स्थानिक प्रशासनाने सायंकाळपर्यंत आंदोलन मागे घेण्यासाठी प्रयत्न केले होते. मात्र जोपर्यंत निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामाची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती नेमण्यात येणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार प्रहार संघटनेने केला होता. संध्याकाळी दहा वाजता दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी मध्यस्थी करून जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याशी संपर्क साधून प्रहार संघटनेच्या मागण्या मान्य करून निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी समिती गठीत करून अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याने प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन मागे घेतले. यावेळी आमदार गजानन लवटे, तहसीलदार पुष्पा सोळंके, नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी गोविंद त्रिपुरारी, माजी नगराध्यक्ष कमलाकांत लांडोरे, मोहम्मद सिद्दीक, मंगेश लांडे, महेंद्र दिपटे यावेळी उपस्थित होते. जावेद शहा, Anjangaon Surji News.
आमचं आंदोलन जे आहे शोले स्टाईल, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे अंजनगाव सुर्जीत, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना पोल कलेक्टर ऑफिसचं. त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले. आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी. या बोगस कामाला कारणीभूत डोलारकरी आहे. डोलारकरले यात अ, आरोपी केलं पाहिजे, कारण ये- याचंच सर्व पा- पाठबळ त्या लोकांना आहे. आ- आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, आमचं निवेदन स्वीकारलं, त्यानंतर त्यांना आमच्याशी हुज्जतबाजी केली आणि स्वतःच कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेला होता.
याबद्दल
कारण सहानानगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.